महारेलच्या भ्रष्टाचाराला आळा घाला, निवृत्तीनंतरचे बक्षीस टाळा आणि आता माता भगिनींचे रक्षण करा, असेच काही म्हणण्यासारखे घडत असल्याचे आढळून येत आहे. याकडे सरकार लक्ष देणार का? म्हणून महारेलचे व्यवस्थापकीय संचालक राजेश जायसवाल यांची चौकशी करा, भीम आर्मीची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. कर्मचारी अधिकारी यांच्या तक्रारी, निकृष्ट कामे करणे, विनानिविदा कामे देणे आदी आक्षेप असूनही राज्य आणि केंद्र सरकारची संयुक्त कंपनी असलेल्या महारेल या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राजेश जायसवाल यांना निवृत्तीनंतर मुदतवाढीचे बक्षीस कोणत्या आधारावर देण्यात आले, असा सवाल भीम आर्मीच्या सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी केलाय. या संदर्भात जायसवाल यांची शासनाने चौकशी करून तात्काळ कारवाई न केल्यास भीम आर्मीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी यावेळी दिला. या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्य सचिव यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार करण्यात आल्याची माहिती कांबळे यांनी मुलाखती दरम्यान दिली आहे. तब्बल 6 वर्ष व्यवस्थापकीय संचालक पदावर काम केल्यानंतर राजेश जयस्वाल हे निवृत्त झाले. निवृत्तीनंतर राज्य सरकारकडून त्यांना लगेच पुन्हा मुदतवाढ देण्यात आल्याबद्दल कांबळे यांनी आश्चर्य व्यक्त केले. या संदर्भात शासनाकडे व्यवस्थापकीय संचालक पदावर काम करण्यासाठी एकही पात्र अधिकारी नाही का, असा प्रश्न कांबळे यांनी आपल्या निवेदनात उपस्थित केला आहे. एकूणच जायस्वाल यांच्याविषयी सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी यांनी सातत्याने तक्रारी केल्या आहे आणि अजूनही तक्रारी सुरूच आहे. अशा परिस्थितीत त्यांना कुठल्या आधारावर मुदतवाढ देण्यात येते, कुणाच्या वरदहस्ताने हे सर्व सुरू आहे, याची तात्काळ चौकशी करण्यात यावी, अशी मागणी भीम आर्मीच्या वतीने कांबळे यांनी केली आहे. जायस्वाल यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे देवेंद्र फडणवीस यांनी 31 ऑक्टोबर 2022 रोजी एक ट्विट करत एका वर्षात महारेलने 25 रेल्वे उड्डाणपूल बांधल्याचे सांगत महारेलचे कौतुक केले होते. मात्र काम काही पूर्ण झाले नाही. दरम्यान या उड्डाणपुलाच्या निकृष्ट बांधकामाविषयी तक्रारी सुरू झाल्यानंतर 9 मे 2022 पासून उड्डाणपुलाचे अर्धवट अवस्थेतील 8 खांब जेसीबीच्या सहाय्याने पाडण्यात आले. नागपूरमधील मोतीबाग मोमीनपुरा उड्डाणपुलाच्या निकृष्ट कामांमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये महारेलकडून अक्षम्य दुर्लक्ष करण्यात आले. या कामासाठी कंत्राटदारही बदलण्यात आले. विशेष म्हणजे याच कामात कुठल्याही प्रकारची टेंडर प्रक्रिया न करता 5.5 कोटी रुपयांचे काम केल्याचा आरोप करण्यात आला होता. या संदर्भात माध्यमांनीही आवाज उठवला होता, अशी माहिती कांबळे यांनी आपल्या निवेदनात दिली आहे.
जयस्वाल यांच्या कारभाराविरोधात त्यांच्याच हाताखाली काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांनीही वरिष्ठांना वेळोवेळी लेखी तक्रार केल्या होत्या. नागरी अभियंता अश्विन अभिमन्यू सूर्यवंशी आणि डिझाईन मॅनेजर जयकुमार लशवानी यांनी देखील जयस्वाल यांच्या त्रासाला कंटाळून वकिलांमार्फत नोटीस पाठवली होती. तर लैंगिक छळ केल्याप्रकरणी मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात 30 वर्षीय महिला सहकाऱ्याने गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर दोघांमध्ये समझोता झाल्यानंतर तो गुन्हा रद्द करण्यात आला, असे अशोक कांबळे यांनी निवेदनात नमूद केले आहे. या सर्व तक्रारींची तात्काळ चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई न झाल्यास भीम आर्मीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अशोक कांबळे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
जय भीम. महारेलचे व्यवस्थापकीय संचालक राजेश जयस्वाल हे 6 वर्ष त्या पदावर काम करतात. नंतर परत 6 वर्षानंतर त्यांना त्यांचा जो कार्यकाळ असतो तो वाढवण्यामध्ये येतो. परंतु ह्या राजेश जयस्वालने प्रचंड भ्रष्टाचार या 6 वर्षामध्ये केलेला आहे. जे महाराष्ट्रामध्ये 25 रेल्वे उड्डाणपूल बांधण्यासाठी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले होते, त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांना सरकारला चुकीची माहिती दिली की या 25 उड्डाणपुलांचं कामही झालेलं आहे, परंतु एकाही उड्डाणपुलाचं काम झालेलं नाही, असं माहितीच्या अधिकारामध्ये स्पष्ट झालेलं आहे. आणि जे अर्धवट बांधकाम झाले होतं त्याही ते निकृष्ट दर्जाचं आहे आणि ते बांधकाम पाडलेलं आहे. असं असताना जो जनतेचा पैसा आहे, जो पैसा यांनी पूर्ण वायफळ भ्रष्टाचाराच्या मार्फत खर्च केलेला आहे, हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. ह्याच्यामध्ये सरकारचे अधिकारी, मंत्री सर्व सामील आहेत. ह्या जयस्वालच्या हाताखाली जी काही अधिकारी होते त्यांनीही सरकारला यांच्याबद्दल तक्रार दिलेले आहेत. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उचललेला आहे, आवाज आंदोलन केलेलं आहे, त्यांच्या तक्रार दिलेल्या आहेत, निवेदन दिलेलं आहेत की अशा जयस्वालवरती आपण कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, परंतु अद्यापही त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. अजून त्यांना त्यांचा कार्यकाळ वाढवून त्याच पदावरती त्यांना कायमस्वरूपी ठेवण्यात आलेला आहे. आणि इतक्या मोठा प्रचंड भ्रष्टाचार होत असताना आणि नागपूरमध्ये तो भ्रष्टाचार झालेला आहे, तिथून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते सुरू आहे. असं असताना यांना कुणाचा शबाक्षी मिळालेली आहे, कुणाचा हात यांच्या डोक्यावरती आहे, असा सवाल भीम आर्मीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आम्ही या सरकारला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना विनंती करतो की या राजेश जयस्वाल यांना जे महारेलचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून ह्या पदावर आपण नियुक्ती केलेली आहे, यांना ताबडतोब त्या पदावरून हटवण्यात यावं आणि ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. हे कारण हे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, त्यांच्यामुळे पूर्ण भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये वाढत गेलेला आहे. अनेक भ्रष्टाचारी कंत्राटदारांना यांनी विना टेंडरचे 5 कोटी का 5.5 कोटीचे टेंडर दिलेलं आहे. असंही असताना अजून त्या पदावर ही व्यक्ती कशी काय आहे? त्याच्यामुळे तत्काळ त्यांना त्या पदावरून हटवा, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. अन्यथा त्यांच्या विरोधामध्ये आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या विरोधामध्ये मंत्रालयाच्या बाहेरही आम्ही आंदोलन करू. जय भीम, जय भारत.
Bureau report, Janta Prabhav news, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.